तर काय म्हणता मित्रमंडळी, जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला तर माहीतच आहे की आपण तीन महिन्यापर्यंत ग्रंथपठणाचे ब्लॉग टाकणार आहे. तर आपल्या ग्रंथपठणाच्या ब्लॉगचा दिवस आहे एकोणसत्तरवा. तर मित्रमंडळी, काही न वेळ गमावता वळूया आपण आपल्या टॉपिककडे.
होत नाही. अवैराने ते शांत होते. हा सनातन धर्म आहे. मनुष्य, मन आणि मनोमल. तथागत भगवान बुद्ध म्हणतात की मन घडविते तसा मनुष्य होतो. जो सत्य आहे त्याचा शोध मनाला करायला करायला लावणे हा संस्कार पुण्य मार्गातील पहिलेच पाऊल आहे. तथागत भगवान बुद्ध म्हणतात, बौद्ध जीवनाची म्हणजे बौद्ध जीवन मार्गाची हे मुख्य शिकवणूक आहे. मनुष्याच्या सर्व व्यवहाराचे उगमस्थान हे मन आहे. मनुष्याचे सर्व व्यवहार हे मनप्रधान आहे.